तुला लय नाकातलं टोचायचंय.
आता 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 आता.
सरक सरक, ते इथं यायलेत बाहेर. सरक, तिला बसायला सांगितलंय.
तसं कसं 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 करता?
तू गप्प बस, ते करते दा. तू गप्प बस, डोळे झाकण गप्प बस. <laughs> सरक ना बाळा बाजूला.
पप्पा.
मला काहीच म्हणायचं नाही.
खाली सरळ नाक सोडा.
हा बघ, तसले नाटकं नाही करायचे, मग ते दुखत असते मग.
सरळ सरळ असं खाली बघ माझ्या सरळ. तसं नाक चोरून वाकडं टोचत असतं, असं टोचल्याने वाटत नाही ते. आहे का तसं नाक चोरून नको.
अरे गप बस ना, आता खाली की ना.
हात खाली कर असं सरळ सरळ उभा. काय होत नाही, 2 मिनिट इकडे कर असं, काय होत नाही. हां, ते नाक तसं नको करू, तसं नको, सरळ खाली कर, असं सरळ बघ. हां, तसं थांब. असं वाटणार नाही त्याला. हात खाली, तसं नाक चोरून वाकडं टोचून नाही.
आपण कोण लेड्याने करायला लागलीस?
2 मिनिट. हां हां. डोळे सोड, काय होत नाही तुला, असं वाटणार नाही टोचल्यासारखं.
अरे.
टोचल्यासारखं वाटणार. हा बघ.
काही नाही वाटत, ते महसूस बी होणार नाही तुला टोचलेलं.
काहीच होत नाही. तसं नाक चोरून नको, मग ते वाकडं टोचून खाली.
अरे मग वाकडे तिकडे कुठं बी घुसन ते.
तसं नसतं.
धर हा धर, माझा हात धर बाबा.
ते तसं तो नाक वर, ते असं ते नाक वडलं हे होतंय ना, मग ते वाकडं टोचून बाकी काही नाही. काही तसं नको करू, सरळ सरळ.
अरे सरळ सोड ना.
सरळ हे असं तो तोंड नको दाबू ना काय मग ते वाकडं टोचून.
अरे वडू नको ना तसं वर तोंड. फोटो चिटकव दोन्ही एकमेकांना.
सरळ हे कर तसं.
फोटो चिटकव, हा तसं फोटो चिटकव. अजिबात नाटकं नाही करायचे. हा झालं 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 झालं.
ना ते फसा बसाय बस संपलं.
आता फास टाकायचं आहे ना.
झालं झालं हा.
बरं बरं, एक मिनिट एक मिनिट एक.
बस झालं, ओके झालं झालं बस.
टोचायचं तर होतं ना, आता काय झालं?
झालं झालं.
का कान टोचलेत आता नाक पण. दीदीचं कसे आता कान हे केले आता नाक.
माझं कान झालं, आता नाक टाकायचंय.
आता काय नाही, मोठी दोरीच आहे आता, एवढी मोठी तार.
मी टाकायचं, तू टाकायचं.
हा.
तुला बघा आणलं.
कोणाचं पिवडे? ए पिऊ, इकडं बघ. कानात काय घातलं नवीन नवीन? हा कुठे आहेत? जुने घातले ना? अरे रे रे, जुने रे. बघू छान आहे का तिकडच्या कानात? आता समू दिदीला बी घालाय तिला. समू काय लहान वय वर जाऊन बसली. हो समू.
जा.
झालं, पासा. हा, फिरव आता तुझ्या हाताने फिरव. ती गाठ आहे का, गाठ आतमध्ये गाठ ते हे केलेलं. फिरव, पूर्ण फिरव.
जा. बस खाली, मी फिरतो. 2
तू बस, तू बस.
मी करते.
हा बरं, तुझ्या हिशोबाने.
मिनिटं झालं, थांब, मी फिरवतो, थांब. तसं नाही तर थांब, तुला फिरवाय, थांब. तिकडे कर माझ्या.
नको, दाखवती मग.
आता त्यांच्या हाताने होत नाही.
दुखत नाही, दुखत नाही. फसा बशीला दुख लागतो तुझा? नाही, सांगितलं. बस झालं का?
पप्पा.
हा, इकडे हात धरून चल. बस.
झालं.
झालं.
झालं झालं.
हा.
आता दुसऱ्या झालं ना, नाकातलंच बसून न्यायचं.
पिवडे, बघितलं का? आता तुझा नंबर आहे, चल उठ.
चल बस काय, लगेच तू चाल पण आता.